स्मार्ट सिटीच्या संदर्भात पुणे शहराची स्मार्ट सिटी म्हणून क्रमांक एक मी आत्ता झालेले दोन दोन एक मध्ये कोण दिले? हां, भुवनेश्वर एक आणि पुणे दोन आणि मला वाटतं सोलापूर पण त्याच्यात आहे, ते नऊ नंबरला. हां, तर त्याकरता मी केंद्र सरकारचं अभिनंदन करतो आणि राज्याने देखील त्याच्यात चांगली भूमिका घेतली. आम्हाला ही आशाच होती की पुणे शहराचा नंबर नक्की लागणार आहे. पुणे शहर स्मार्ट सिटीच्या संदर्भात आता हे एक आव्हान आहे, ते झेपायला आणि पेलायला तयार आहे. सारे पुणेकर याला सहकार्य करतील. राज्य सरकारही निधी कमी पडू देणार नाही आणि महानगरपालिकेपासून आम्ही लोकप्रतिनिधी सगळे मोठा वाटा आमच्या कामातला जो आहे, कारण आता हा एक मास्टर प्लॅन टाईप होईल, म्हणजे डेव्हलपमेंट प्लॅन तर आत्ता होतोय आपला, त्याच्यात देखील त्याची अंमलबजावणी करण्याकरता निधीची कमी पडू देणार नाही. वेगवेगळ्या माध्यमातून, मग जागतिक बँक असो, अर्थसहाय्य करणाऱ्या संस्था असो, इतर देश असो, जसं जपान आहे, आत्ता रशियाने सांगितलं आहे, तेही लोक इन्व्हेस्ट करायला तयार आहेत. आणि म्हणून आमच्या दृष्टीने ही आनंदाची गोष्ट आहे. साऱ्या पुणेकरांच्या वतीनं मी शासनाला धन्यवाद देतो आणि याची जी निवड झाली त्यातलं थोडक्यात मोनाल कुमारजी.
अत्यंत चांगली बातमी आज संध्याकाळी आम्हाला प्राप्त झाली. पहिल्यांदा इतिहासामध्ये शहरी विकास मंत्रालयाने कुठलीही स्कीम स्पर्धेच्या माध्यमानं राबवली आणि देशभरातनं शहरांमध्ये स्पर्धा झाली आणि अगदी एक पारदर्शक आणि एक ऑब्जेक्टिव्ह पद्धतीने त्या स्पर्धेचा निकाल आज घोषित करण्यात आला. त्यात देशभरातनं दुसरा आणि महाराष्ट्रातनं पहिला अशा जे वीस शहरांची घोषणा झाली त्याच्यामध्ये पुण्याचा निकाल लागलेला आहे.